अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून ठराव मांडलाय की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्यावं आणि त्यांना मंत्रिपद द्यावं. तुम्ही कसं पाहता या ठरावाकडे?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना. त्यांनी राज्यसभा कुणाला द्यावी आणि मंत्रीपद कुणाला द्यावं, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न.
तुम्हाला चांगलं वाटेल?
घाई घाईमध्ये टार्गेट्स करण्यासाठी लोकांना वेठीस धरण्याचं पाप हे दुर्दैवाने सातत्याने या सरकारकडून होत आहे. हे अतिशय चिंताजनक. त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. तुम्ही बघताय काल दौंडमध्ये काय झालं. दौंडमध्ये एक ब्रिज, नशीब आहे की ते इनकम्प्लीट होता आणि तो आत्ताच पडला. त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मी कलेक्टरांना पत्र लिहिलंय. म्हणजे जे काम चालू आहे त्यातलाच एक ब्रिज पडून गेला, असं कसं होतं?